आणि निग्लिजिबल म्हटलं हा शब्द चुकीचा आहे, कारण हे निग्लिजिबल नाही म्हणूनच हा इश्यू निर्माण झालेला आहे. मुलींच्या रूममध्ये CCTV लावणं सगळ्यात महत्त्वाचं. बालकल्याण समितीचा तर या विषयाशी काय संबंध आहे तुम्ही तपासा, त्याचा काही संबंध नसतो. पण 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 जिल्हा बाल विकास अधिकारी, जिल्हा बाल विकास अधिकाऱ्याचा संबंध आहे. बाल कल्याण समिती ही अर्ध न्यायिक आहे, अर्ध शासकीय आहे. सगळ्यात महत्त्वाचा संबंध जिल्हा बाल विकास अधिकाऱ्याचा आहे. त्यांच्याकडे 10 तक्रारी गेल्या, तक्रारींच्या प्रती माननीय मंत्री महोदय माझ्याकडे आहे. सगळ्यात आधी जबाबदार जिल्हा बाल विकास अधिकारी याच्यात, आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर मला असं वाटतं काल आपल्या महिला आयोगाच्या, राष्ट्रीय महिला आयोगाच्या विजयाताईंनी याची दखल घेतलेली परवाच, आणि दखल घेतलेली असताना त्यांनी पोलिसांना, डीजींना, सगळ्यांना सूचना केली की या संस्थेवर कारवाई करा. राज्य महिला आयोग झोपलेला असेल पण राष्ट्रीय महिला आयोग संभाजीनगरला तरी जागा आहे. परंतु <clears throat> याच्यामध्ये केसमध्ये तुम्ही जे सांगता ती संस्था धर्मांतर करण्याचा प्रयत्न करते, मुलींच्या कपाळावर, हातावर क्रॉस चिन्ह काढण्याचा बळजबरी प्रयत्न करते, पाणी शिंपडण्याचं काम करते, आणि या संस्थेची मान्यतेची मुदत संपलेली. सगळ्यात महत्त्वाचा, जिल्हा बाल विकास अधिकारी झोपलेले का? जर या संस्थेचा जो वेळ आहे मान्यतेचा तोच संपलेला आहे मागच्या वर्षात, तरी हे कालावधी संपलेला असता तरी तिथं 80 मुली आहेत. आणि मग सगळ्यात आधी जबाबदार जिल्हा बाल विकास अधिकारी आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय इथं गृहमंत्री असल्यामुळे तेही इथं उपस्थित आहे, पोलीस सुद्धा चौकशी करतायत याची. सगळ्यात आधी फौजदारी गुन्हा याच्यावर दाखल होण्याची आवश्यकता आहे. या संस्था चालकांना खऱ्या अर्थानं तुरुंगात टाकण्याची गरज आहे आणि जिल्हा बाल विकास अधिकारी नियमांनी कारवाई करण्याची आवश्यकता. या गोष्टी सरकार करणार का?
माननीय मुख्यमंत्री.
ज्या काही अनियमितता त्या ठिकाणी बाहेर आलेल्या आहेत त्या अतिशय भयानक आहेत. त्यामुळे निश्चितपणे जी काही सभागृहाची मागणी आहे त्याप्रमाणे जिल्हा बाल विकास अधिकारी यांना तात्काळ सस्पेंड करण्यात येईल. या.